ऐकलं? अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी शेव झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण थोडासा सुद्धा सोडा वगैरे घातलेला नाही, पण तरी सुद्धा किती मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट सुद्धा झालेली नाही. नमस्कार, मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दिवाळी फराळामधील अजून एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे लसुणी शेव असते, तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भरपूर टिप्स अँड ट्रिक्ससह आणि अचूक प्रमाणासह मी रेसिपी शेअर केली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर शेव बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो मोजून इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही घरगुती पीठ घेऊ शकता, मी इथं मार्केटचं पीठ घेतलेलं आहे. वजनीप्रमाणे बघितलं तर हे 500 ग्राम आहे आणि मेजरिंग कपने जर मोजलं तर हे एकूण 4 कप भरले जातात. आता बेसन पीठ जर बघितलं ना तर हे खूप जास्त चिकट असतं, त्यामुळे यामध्ये गाठी सुद्धा खूप जास्त असतात, म्हणून या पिठाला आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होईल, हे पीठ जेव्हा आपण मळून घेऊ ना त्यावेळेस यामध्ये अजिबात जास्त प्रमाणात गाठी राहणार नाही आणि परिणामी सुद्धा शेव अगदी परफेक्ट जमेल. आता हे सर्व पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता बऱ्याच घरांमध्ये ना शेव बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. काही घरांमध्ये तांदळाची पिठी ॲड केली जाते, काही घरामध्ये नाही केली जात. पण खरं सांगते, तांदळाची पिठी ॲड केल्यामुळे ना आपली शेव अगदी खुसखुशीत तयार होते. तुम्ही कधी ट्राय केला नसेल ना तर नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे मी सर्व बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि 4 कप बेसन पिठासाठी मी इथं मोजून 1 कप इतपत तांदळाची पिठी घातलेली आहे. तर वजनी बघाल तर ही तांदळाची पिठी एकूण 125 ते 130 ग्रामपर्यंत भरेल आणि मेजरिंग कपने बघेल तर 1 कप. तर याच कपाने मी बेसन पीठ सुद्धा मोजून घेतलेलं होतं. याच कपाने हे 4 कप भरले होते बेसन पीठ आणि त्याच कपाने मी इथं 1 कप तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता हे दोन्ही पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये मी इथं 1 चमचा हळद पावडर घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेली आहे. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक सुद्धा करू शकता. फक्त कलरवाला लाल तिखट घेऊ नका, नाहीतर शेव खूप जास्त गडद रंगावर तळल्या जाईल. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. लगभग अंदाजे मी इथं 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व ड्राय इंग्रेडिएंट आपण एकदा एकजीव करून घेऊया. शेव बनवताना हिंग घातल्यामुळे शेवची चव खूप जास्त वाढते, म्हणून मी इथं पाव चमचा हिंग पूड घातलेली आहे आणि परत एकदा एकजीव करून घेत आहे. आज आपण छानशी अशी कुरकुरीत लसुणी शेव बनवणार आहोत, म्हणून यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊया. वाटण अगदी सोपं आहे. तर करायचं काय, इथं मी मोजून 1.5 चमचा जिरं घेतलेला आहे, 2 चमचे ओवा घेतलेला आहे आणि आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचे आहे.
काही अशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे. आता आपण लसुणी शेव बनवणार आहोत. यासाठी मी इथं अर्धा वाटी लसूण घातलेला आहे. आता हा गावरान लसूण आहे म्हणून मी हलकासा सालीसकट घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याची अगदी फाईन पेस्टमध्ये याला कन्वर्ट करून घेऊया. बघू शकतात, तर यामध्ये मी स्टार्टिंगला अर्धा कप पाणी घातलेलं होतं आणि यामध्येच हे अगदी फाईन असं मी दळून घेतलेलं आहे. आता हे जे काही वाटण आहे ना, हे आपल्याला डायरेक्टली आपल्या शेवच्या पिठामध्ये घालता येणार नाही, नाहीतर काय होईल, हे काही जे जिरे अजवान म्हणजे ओवाचं जे काही कण असतील ना, ते आपल्या सोऱ्यामध्ये अटकतील आणि शेव पडण्यामध्ये प्रॉब्लेम देतील. म्हणून मी याला काही अशा प्रकारे चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, शेवमध्ये ना ओव्याचं लसणाचं छान फ्लेवर तर उतरेल, पण त्यामध्ये हे कणे जाणार नाही, म्हणून याला मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. स्टार्टिंगला मी अर्धा कप पाणी घातलेलं होतं आणि ते चाळून घेतलं. त्यानंतर अजून एकदा अर्धा कप पाणी मी ग्राइंडिंग जारमध्ये घालून हे व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून यामधला जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित निघून जावा. आता हे जो काही भुगा आहे ना, हा तुम्ही ना एखाद्या धिरड्यामध्ये किंवा चपातीच्या याच्यामध्ये किंवा भाजीमध्ये सुद्धा वापरू शकतात. टाकून द्यावा यासारखं काहीही नाहीये, यामध्ये खूप छान फ्लेवर आहे. फ्रीजमध्ये आरामात 2-3 दिवस टिकवून ठेवू शकतात आणि वाटेल तेव्हा तुम्ही याला वापरू सुद्धा शकतात. तर बघू शकतात हे व्यवस्थित मी चाळून घेतलेलं आहे आणि चोथा सुद्धा व्यवस्थित असा ड्राय सुद्धा झालेला आहे आणि खाली जो काही फ्लेवरफुल पाणी आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. आता याच पाण्यापासून आपण पीठ मळून घेऊया. पण बेसन पीठ मळण्याआधी आपल्याला यामध्ये सोडा वगैरे घातलेला नाही, तर यासाठी खुसखुशीतपणा देण्यासाठी मी इथं मोजून 50 ग्राम तेल घेतलेलं आहे. तेल इथं आणि टेबलस्पूनने बघाल तर 3 टेबलस्पून हे तेल आहे. आता हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि कडकडीत गरम तेल आपण या पिठावरती ओतून घेणार आहोत. तेल अगदी गरम आहे त्यामुळे याला डायरेक्ट हाताने मळण्यापेक्षा ना हलकसं याला चमच्याने व्यवस्थित खालीवर करून घ्या आणि ज्यावेळेस याचा टेम्परेचर खालवलं जाईल त्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला मळून एकजीव करून घ्यायचं आहे. गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे काय होतं, आपण सोडा जरी नाही घातला तरी सुद्धा कडकडीत तेलामुळे ना आपली शेव जी आहे अगदी खुसखुशीत तयार होते. आता हे अगदी असं छानसं मी मळून घेतलेलं आहे, बघू शकतात. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करून हे मळून घेऊया. तर बघू शकतात इथे 1 कपला कमी असं मी पाणी घेतलेलं आहे. आता हे जे फ्लेवरिंग पाणी आहे हे हलकं हलकं म्हणजे थोडं थोडं टाकून आपण छानसं मळून घेऊया. तसं मी तुम्हाला पुढे सांगेलच की मला हे पीठ मळण्यासाठी किती पाणी लागलंय ते. इथे आपल्याला खूप जास्त घट्ट असं पीठ अजिबात मळायचं नाहीये आणि खूप असं सैलसर सुद्धा मळायचं नाही. फक्त आपल्याला एकजीव होईल इतपत यामध्ये पाणी घालून याला व्यवस्थित मळून घ्यायचंय. हे पीठ जर तुम्ही खूप जास्त घट्ट मळलं ना तर तुम्हाला शेव पाडायला खूप जास्त त्रास जाईल आणि खूप जास्त सैलसर जर ठेवलं तर शेव सुद्धा व्यवस्थित पडणार नाही आणि परिणामी स्वरूप ती खूप जास्त तेलकट सुद्धा होईल. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून याला काही अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे, बघू शकतात.
अगदी खुसखुशीत शेव करण्यासाठी आपल्याला काही अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकतात ओढल्यानंतर याची एक तार सारखी बनत आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणि पाण्याचं प्रमाण सांगितलं तर इथे मला मोजून 2 कप पाणी इथं लागलेलं आहे. तुम्ही जर दुसरं कोणतं किंवा घरगुती बेसन पीठ वापरत असाल तर त्यामध्ये तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी अधिक सुद्धा लागू शकतो, पण हे पीठ काही अशा प्रकारेच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना खूप जास्त चिकट असतं म्हणून याला एक ठिकाणी मी चमच्याच्या सहाय्याने करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला अजिबात रेस्टवर ठेवण्याची गरज नाही, लगेचच आपण याची शेव पाडून घेऊ शकतो. तर शेव पाडण्यासाठी मी काही अशा थिकनेसची चाळणी वापरलेली आहे. बघू शकतात अगदी मीडियम थिकनेस आहे. शेव व्यवस्थित पडण्यासाठी या जो चाळणीचा खरवड भाग आहे तो आपल्याला खालच्या साईडने ठेवायचा आहे आणि स्मूथ भागवर आपल्याला छानसं असं तेलाने ग्रीस करून घ्यायचंय आणि सर्व जो सोऱ्या आहे तो सुद्धा तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. व्यवस्थित सेट करून घेतला की यामध्ये आपल्याला बॅटर भरायला सोपं जातं. तेलाने ग्रीस केल्यामुळे काय होतं, आपल्याला खूप पटकन अशी शेव पाडायला मदत सुद्धा होते आणि शेव पाडून झाल्यानंतर हा स्वच्छ करायला सुद्धा खूप सोपा जातो. आता यामध्ये मी चमच्याच्या सहाय्याने हे बॅटर फिल करून घेत आहे काही अशा प्रकारे आणि बॅटर इथे आपल्याला छान असं भरून घ्यायचंय आणि अशा प्रकारे आपण हा सोऱ्या तयार करून घेतलेला आहे. बघू शकतात आता हा सोऱ्या पितळी सोऱ्या आहे म्हणून यामध्ये जास्त वेळ आपल्याला पीठ अजिबात ठेवायचं नाही, पटापट आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. तर बघू शकतात किती छान अशी बारीक शेव पाडायला सुरुवात झालेली आहे. तळल्यानंतर तर पुढची प्रोसेस अजूनही छान दिसेल. आता शेव पाडण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तर तेलाचं टेम्परेचर आपल्याला काही मध्यम गरम हवंय असा तेलामध्ये छोटासा उंडा टाकला आणि तो पटकन वरती आलाय म्हणजे तेल आपलं मध्यम गरम आहे. आता या मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला छान अशी शेव पाडून घ्यायची आहे. शेव पाडत असताना तेलाचं जे काही टेम्परेचर आहे ते आपल्याला खालवायचं नाही, म्हणजेच मीडियम फ्लेम आपल्याला ठेवून ही शेव पाडून घ्यायची आहे. थंड तेलामध्ये जर शेव पाडायला घेतली तर शेव खूप जास्त तेलकट होईल, म्हणून मध्यम गरम तेलामध्ये छानसे असे बबल यायला लागले अशा तेलामध्येच आपल्याला ही शेव सोडून घ्यायची आहे. आता शेव सोडल्यानंतर बघू शकतात खूप सारे बबल्स येतात आणि हळूहळू ते सेटल होतात. बघू शकतात आता बऱ्यापैकी जे काही बबल्स होते ते कमी झालेले आहे. महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत बबल हे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला शेव अजिबात डिस्टर्ब करायची नाही. हे जेव्हा कमी होईल त्यावेळेस आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. अगदी 1-2 मिनिटांमध्ये हे आलटून पलटून तळून घेतल्यानंतर ही शेव तयार होते, अगदी झटपट तयार होते. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त अशा याला आलटून पलटून घेऊ नका, नाहीतर शेव खूप जास्त तेलकट सुद्धा होऊ शकते. आता शेव ही मस्त क्रिस्पी कुरकुरीत झाली का नाही हे कसं ओळखायचं, तर ज्यावेळेस यामधले बबल सर्व असे शांत होऊन जातील त्यावेळेस समजून जायचं की आपली शेव इथे परफेक्टली तयार झाली आहे. लगेचच काढून घेऊया.
याला तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी 1-2 मिनिटांमध्ये शेव तळून तयार होऊन जाते. जर तुम्ही खूप जास्त थिक असा ही बनवत असाल ना तर त्यावेळेस तुम्हाला ही तळण्यासाठी थोडंसं टाइम कमी अधिक लागू शकतं. तर मी तुम्हाला अजून एक शेव तळून दाखवते. तेलाचं टेम्परेचर मध्यम गरम आहे आणि मध्यम गरम तेलामध्ये आता ही शेव सोडायची आहे. शेव सोडताना आहे ना थोडासा वरतून सोडा, कारण की शेव सोडताना जो वाफ येते ना ती हाताला लागते आणि चटका बसू शकतो, म्हणून शक्य असेल तर थोडं वरतून आपल्याला ही सोडून घ्यायची आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे शेव ॲड करताना आहे ना यामध्ये ना खूप जास्त बबल अगदी कढईच्या बाहेर सुद्धा येऊ शकतात, म्हणून शक्य असेल ना थोडी मोठी आणि पसरट कढई तुम्ही येथे नक्कीच वापरू शकतात. तर माझ्याकडील जेवढ्या काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स होत्या, जे काही मी स्वतः अनुभवले आहे त्या मी तुम्हाला शेअर केल्या आहे. त्यामुळे तुम्हाला शेव बनवताना अजिबात अशी प्रॉब्लेम किंवा अडचण येणारच नाही आणि जर आली तर आपलं कमेंट सेक्शन उघडच आहे, you can comment. तर अशाच प्रकारे मी सर्व अशी शेव इथे तळून घेतलेली आहे आणि अर्धा किलो बेसन पिठामध्ये भरपूर प्रमाणात शेव इथं बनवून तयार होते. तर अशा प्रकारे आपली शेव इथं बनवून तयार झाली आहे. एकदा तरी दिवाळीला ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तुमच्या काही अडीअडचणी असेल त्या सुद्धा नक्कीच सांगू शकता. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला इथं एंड देऊया. भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती दिवाळी फराळाची सिरीज चालूच आहे, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट सुद्धा नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया मंडळी, तोपर्यंत दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.